भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांगभलं अशा गगनभेदी जयघोषात गुलाल आणि फुलांच्या वर्षावात कागल तालुक्यातील चौंडाळमध्ये ग्रामदैवत भैरवनाथ मूर्तीची पुनर्प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सुमारे चार तास चाललेल्या भव्य मिरवणूक सोहळ्यानं संपूर्ण गाव भक्तिरसात न्हाऊन निघालं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला. ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात आणि भजन कीर्तनाच्या सुरावटीत भक्तीला उधाण आलं होतं. कागल तालुक्यातील चौंडाळमध्ये भैरवनाथाच्या मूर्तीचा पुनर्प्राणप्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला. ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात आणि भजन कीर्तनाच्या सुरावटीत भक्तीला उधाण आलं होतं. चारशे वर्षानंतर होत असलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यासाठी ग्रामस्थांसोबत माहेरवाशीण, सुवासिनी, तरुण, ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. मिरवणुकीत लेझिम, हलगी, ताशा, ढोल, पारंपरिक फुगडीच्या फेऱ्यामुळं वातावरण दणाणून गेलं होतं. मार्गावर जेसीबीद्वारे मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. दिवसभर भजन, कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांनी गाव भक्तिरसात तल्लीन झालं होतं. सोहळ्यातून गावाची ऐक्य भावना, परंपरा, धार्मिकता आणि सांस्कृतिक वारसा उजळून निघाला. ग्रामस्थांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे आणि देवावरील निष्ठेमुळे चौंडाळ गावात भक्तिमय सोहळा झाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.
भैरवनाथाच्या मूर्ती प्रतिष्ठानाचा सोहळा चारशे वर्षानंतर झालेला आहे आणि ह्या गावच्या सगळ्या सुवासनी, माहेरवासनी आणि ग्रामस्थ महिला त्यांचा उदंड प्रतिसाद आणि ह्याच्या आपल्या पारंपरिक वाद्यानं सगळा हे कार्यक्रम सुरू आहे. आणि इथून पुढं कधी मागं काय कोणी हेच केलं नाही, इथून पुढं चार पाचशे वर्ष असा कार्यक्रम होणार नाही असा सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांगभलच्या जयघोषाबरोबरच ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या जयघोषात भक्तीला उधाण आलं होतं. हा सोहळा पार पाडण्यासाठी गावातील तरुण मंडळ, ग्रामस्थ आणि महिलांनी सहभाग घेतला होता.